हवामान विभागाकडून ऑगस्ट महिन्याचा नवीन अंदाज जाहीर. शेतकऱ्यांसाठी चिंताजनक बातमी. महाराष्ट्रात ऑगस्ट महिन्यात पाऊस कसा असेल या संदर्भात एक धक्कादायक आणि चिंतादायक अंदाज जाहीर केलाय. या अंदाजात नागरिकांना तसेच शेतकऱ्यांना सावध व्हा असं सांगण्यात आलंय. ऑगस्ट महिन्यात राज्यात पावसाचं स्वरूप अत्यंत असमान आणि विचित्र असणार आहे. ऑगस्ट महिना महाराष्ट्रासाठी अत्यंत धोकादायक ठरणार आहे, कारण की पाऊस हा सगळीकडे सारखा नसणार आहे. पावसाचं प्रमाण अतिशय विचित्र पद्धतीने असणार आहे. बारा जिल्ह्यामध्ये पाऊस पूर्णपणे बंद होणार, तर सोळा जिल्ह्यामध्ये ढगफुटी सारखा तीव्र पाऊस कोसळणार आहे, तर पाच जिल्ह्यामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होण्याची भीती आहे. ही बातमी इतकी गंभीर आहे की ऑगस्ट महिन्यातील हवामानामुळे राज्यात दोन टोकाच्या परिस्थिती निर्माण होणार आहे, ज्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. या पावसाळ्यातली ही सगळ्यात भयानक आणि धक्कादायक बातमी असणार आहे, कारण हवामान खात्याने पहिल्यांदा सुधारित ऑगस्ट महिन्याचा अंदाज जाहीर केलेला आहे. प्रत्येक जिल्ह्याचा स्वतंत्र अंदाज वर्तवलेला आहे, त्यामुळे हा अंदाज चुकणार नाही. पावसाचं वितरण हे अत्यंत असमान असणार आहे, त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात पाऊस कसा असेल, तुमच्या जिल्ह्यात पावसाळा बंद होणार, पाण्याची टंचाई होणार की ढगफुटी होणार, लगेच जाणून घ्या. महाराष्ट्रातील जिल्ह्यांच्या वेगळ्या याद्या हवामान खात्याने जाहीर केलेल्या आहेत. काही जिल्ह्यामध्ये पाऊस पूर्णपणे थांबणार असून काही जिल्ह्यात ढगफुटी होणार आहे, तर प्रत्येक जिल्ह्यावाईज अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. चला जाणून घेऊया हादरवून टाकणारा अंदाज. कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस तीव्र पातळी गाठणार, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. ऑगस्ट महिन्यात महाराष्ट्रात नेमकं काय घडणार आहे हे समजून घेण्यासाठी एक महत्त्वाची हवामान प्रणाली तुम्हाला समजून घ्यावी लागेल. एक वेगळीच हवामानाची दिशा, एक वेगळाच कमी दाबाचा पट्टा महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहे. मे महिन्यापासूनच एक विचित्र खेळीला सुरुवात झाली होती. तुम्हाला आठवत असेल, मे महिन्यात अवकाळी पावसाने सर्वांना आश्चर्यचकित केलं होतं. सर्वांना वाटलं की वरुण राजा लवकरच प्रसन्न झाला आहे, पण खरे तर तो एक निसर्गाचा संकेत होता, एक इशारा होता जो आपल्याला तेव्हा समजला नाही. मे महिन्यात बंगालच्या उपसागरात एक विचित्र हवामान प्रणाली तयार होत होती, ज्याला शास्त्रज्ञांनी विपर्यन प्रणाली असं नाव दिलं होतं. विपर्यन म्हणजे उलटा पालट, आणि ही प्रणाली आता तेच करणार आहे. मे महिन्यात या प्रणालीने प्रचंड बाष्प गोळा करून महाराष्ट्राच्या काही भागावर अवकाळी पाऊस पाडला. आपल्याला वाटलं ही मान्सून पूर्व पाऊस आहे, पण खरे तर ही मोठ्या वादळापूर्वीची शांतता होती. ही प्रणाली मान्सूनच्या मूळ प्रवाहात अडथळा निर्माण करत होती आणि ज्याचा परिणाम आता ऑगस्ट महिन्यात दिसून दिसून येणार आहे, ज्यामुळेच ऑगस्ट महिन्यातला धक्कादायक अंदाज समोर आलाय. मग कोणते ते बारा जिल्हे आहेत जिथे पाऊस बंद होणार आहे, जिथे एकही थेंब पाऊस पडणार नाही? कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये तीव्र ढगफुटी सदृश पाऊस होणार, तर कोणत्या पाच जिल्ह्यामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई भासणार? चला सविस्तर माहितीकडे वळूया. मे महिन्यात ज्या पावसानं फसवलं, जून महिना उजडला, शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा करावी लागली. आकाशाकडे डोळे लावून बसलेल्या पा शेतकऱ्यांना निराशा होती. मान्सूनचं आगमन लांबलं. केरळमध्ये मान्सून लागू झाला तरी देखील महाराष्ट्रात येण्यामध्ये त्याला बराच वेळ लागला. याचं कारण होतं ती विपर्यन प्रणाली.
ही प्रणाली बंगालच्या उपसागरात स्थिर झाली होती आणि अरबी समुद्रातून येणाऱ्या मान्सूनच्या वाऱ्यांना कमकुवत करत होती आणि ज्याचा प्रभाव जूनमध्ये थोडा होता, जुलैमध्ये वाढला आणि ऑगस्टमध्ये त्या प्रणालीचा तीव्र प्रभाव होणार आहे, ज्यामुळे मान्सूनला मोठा अटकाव होणार आहे, ज्यामुळे बारा जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता नष्ट होत आहे. या महिन्यामध्ये जून महिन्यात कोकण किनारपट्टी आणि काही मोजके जिल्हे सोडले तर महाराष्ट्रात पावसानं दडी मारली होती. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात पेरण्या खोळंबल्या होत्या. जिथे थोडाफार रिमझिम पाऊस झाला तो पिकांना जीवनदान देण्यासाठी पूर्ण नव्हता. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा आलेल्या होत्या. जून महिन्यात जवळपास कोरडा गेला. हवामान खात्याचे अंदाजही चुकत होते, कारण एक शक्तिशाली प्रणाली अरबी समुद्रात तयार होत होती, जी हवामान मॉडेल्सला आव्हान देत होती. भारतीय हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांनी देखील हवामान अभ्यासकांनी जाहीर केला होता अंदाज. त्यांनी सांगितलं एक ऑगस्ट पर्यंत जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, कळवण, सटाणा आणि अहमदनगरच्या उत्तरेकडील भाग, ज्यामध्ये वैजापूर, बुलढाणा, तिकडे अकोला, या अमरावतीच्या मध्य प्रदेशच्या सीमालागत पट्ट्यात विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडेल. हा पाऊस सर्वदूर नसेल, भाग बदलत दहा ते वीस मिनिटाच्या हलक्या सरी कोसळतील. पण आता जवळपास ऑगस्ट सुरू होणे बरेच त्या ठिकाणी दिवस झालेले आहे. मग शेतकऱ्यांनी शेतीची कामे जी आहेत ती करायची आहेत की थांबायची आहे? कारण की काही ठिकाणी पावसाचा जोर प्रचंड आहे तर काही ठिकाणी पाऊसच नाहीये, तर मग काही ठिकाणी वापसा होत नाहीये. तर मग शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची आहे याविषयी माहिती देण्यात आली आहे. कारण की आता पावसाचा जोर कमी असणारे जिल्हे आहेत, ज्यामध्ये मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, वाशिम, बीड, धाराशिव, सोलापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये साधारणपणे ऑगस्टच्या आठ ते दहा तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज दिलेला आहे. काही ठिकाणी हलक्या सरी तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. एक ऑगस्ट पासून दोन ऑगस्ट पासून जर आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे आणि हे सूर्यदर्शन म्हणजे जिथे पाऊस थांबणार आहे आणि बहुतांश भागामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. या काळात शेतकऱ्यांनी शेतीची कामे जसे फवारणी करणे असतील किंवा इतरही काही कामे असतील, नांगरणी करणे म्हणा किंवा काय, तर ती कामे करून घ्यायची आहे. पूर्व आणि पश्चिम विद-, वि-, वद-, विदर्भातील वर्धा, त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये देखील तुरळक ठिकाणी हलक्या सरी कोसळतील, पण जवळपास सूर्यदर्शन होणार आहे. दोन ऑगस्ट पासून हे सूर्यदर्शन हे त्या ठिकाणी होणार आहे आणि हे सूर्यदर्शन आठ ऑगस्ट पर्यंत राहणार आहे. म्हणजे दोन ऑगस्ट ते आठ ऑगस्ट हा काळ शेतीच्या कामांसाठी अत्यंत उत्तम आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये थोडाफार तुरळक पाऊस, हलका पाऊस पडलेला आपल्याला दिसेल. पण दोन ऑगस्ट पासून सूर्यदर्शन होणार हे फिक्स आहे, ज्यामुळे दा-, दा-, डाळिंब उत्पादक शेतकरी असतील, द्राक्ष उत्पादक शेतकरी असतील तर हा काळ या शेतीच्या कामासाठी अनुकूल राहणार आहे. कोकणात मुंबई, मु-, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग इथे देखील दहा ऑगस्ट पर्यंत त्या ठिकाणी सूर्यदर्शन होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दोन ऑगस्ट पासून सूर्यदर्शनाला सुरुवात होते आहे. दोन ते आठ ऑगस्ट दरम्यान हवामान कोरडे राहील. कर्नाटकातील बेळगाव, निपाणी आणि लगतच्या भागात देखील आठ ऑगस्ट पर्यंत सूर्यदर्शन होणार आहे.
आठ ते दहा ऑगस्टपर्यंत राज्यात पावसाचा जोर कमी राहील. सूर्यदर्शनामुळे शेतकऱ्यांनी शेत जी शेतीची कामं आहेत ती उरकण्यासाठी पूर्ण वेळ मिळणार आहे. आणि साधारणपणे नऊ ते अकरा ऑगस्ट दरम्यान नऊ ते अकरा ऑगस्टपासून पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे. आणि अकरा ते सोळा ऑगस्ट दरम्यान कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि अहिल्यानगरच्या दक्षिणेकडील भागात तसे तिकडे जामखेडपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस पडेल. हा पाऊस वाढत जाईल. काही ठिकाणी शेतात पाणी साचण्याची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांनी हा अंदाज व्यवस्थितपणे लक्षात घ्यायचा आहे. साधारणपणे आठ ते दहा तारखेपर्यंत, आठ ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत हा जो काळ आहे म्हणजे साधारणपणे ऑगस्टचे पहिले दहा दिवस जे आहे तर ते सगळं महाराष्ट्रामध्ये कोरडे राहण्याची शक्यता आहे. सूर्यदर्शन होणार आहे. त्या काळात शेतीची कामे उरकून घ्या असं सांगण्यात आलेलं आहे. हवामानात अचानक बदल झाला आहे, त्याच्यामुळे ही माहिती सांगण्यात येत आहे. कोणते ते बारा जिल्हे आहे की जिथे ऑगस्टमध्ये पाऊस कमी होणार आहे, कोणत्या दहा जिल्ह्यात ढगफुटीसारखा पाऊस होणार, तीव्र पाऊस पडणार आणि कोणत्या जिल्ह्यात पाणी टंचाई होणार याबद्दल देखील हवामान खात्याने सांगितलं आहे. सात ऑगस्टपर्यंत, आठ ऑगस्टपर्यंत जो पाऊस आहे थांबलाय, तिथून तो पाऊस सुरू आहे. पण काही जिल्हे असे आहे की जिथे त्यानंतर देखील पाऊस कमी होणार आहे, ज्यामध्ये मराठवाड्यातले भरपूर जिल्हे असणार आहेत, विदर्भातील काही जिल्हे असणार आहेत, ज्यामध्ये जर बघायला गेलं तर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगरचा काही भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या ठिकाणी अनिश्चित पावसाचे हे जिल्हे असणार आहे. जिथे झाला तर भरपूर पाऊस होईल, नाहीतर तिथे पाऊस बंद होण्याची देखील शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. जास्त पावसाचे जिल्हे जर बघायला गेले तर कोकण विभागातले जिल्हे आहे, ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, पालघर, रायगड, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर आणि पुण्याचा घाटमाथा अशा प्रकारचे जे जिल्ह्यातील काही भाग आहे ते इथे जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी दहा ऑगस्टपासून होणार आहे. तर या ही माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्याकडे पावसाचं प्रमाण कसं आहे नक्की कमेंटद्वारे कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.